नमस्कार, तुमचं स्वागत आहे Aaradhya house Queen या चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे अर्धा किलोचा चॉकलेट केक. तर हा केक बनवण्यासाठी मी दीडशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन हे चॉकलेट स्पॉन्ज रेडी केलेलं आहे आणि याच्या मी तीन लेयर्स कट करून घेणार आहे. तर मी वरची लेअर काढून घेतलेली आहे, कारण मला यापासून एक कपकेकसुद्धा रेडी करायचा आहे, कारण कस्टमरने जो केकचा फोटो पाठवला होता त्याच्यामध्ये कपकेकसुद्धा होता, त्यामुळे मी याचमध्ये हा कपकेकसाठी थोडा स्पॉन्ज बाजूला काढून ठेवलेला आहे. तर बघा, याच्या तीन लेयर्स मी कट केल्या होत्या आणि अशा पद्धतीने याला छान असं आपण आयसिंग करून घेणार आहोत. आणि आयसिंग करायच्या आधी आपण जवळपास एक तास तरी केक हा फ्रीजमध्ये सेट करून घेतला होता आणि नंतर याचं फायनल आयसिंग मी करून घेतलेलं आहे. आणि फाईन फायनल आयसिंग करण्यासाठी जी क्रीम वापरली होती त्याच्यामध्ये मी थोडं चॉकलेट कंपाऊंड म्हणजे चॉकलेट गनाश टाकलं होतं आणि अशा पद्धतीने ही डच क्रीम तयार केलेली होती. आणि याने आपण आता याला छान असं आयसिंग करून घेणार आहोत. तर हा चॉकलेट फ्लेवरचा केक आहे. तर मी हा केक फक्त तीनशे रुपयाला सेल केलेला आहे. तर तुम्हीच सांगा, हा मला केक परवडला आहे की नाही. आणि सोबत केकचं डेकोरेशनसुद्धा खूप छान आहे. तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये किती केकचे घेता चॉकलेट केकचे, तेही मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. तर बघा, छान असं मी याला आता फायनल आयसिंग करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता, माझ्याकडे स्क्रॅपर नव्हता तर मी अशा पद्धतीने ए टी एम कार्ड किंवा आधार कार्डच्या साहाय्याने हे डेकोरे आयसिंग करून घेतलेलं आहे. नंतर आपण याला छान असं आता क्लीन करून घेणार आहोत. तर आपल्याला या केकला खालची बॉर्डर काढायची नाही आहे, त्यामुळे व्यवस्थित असं आपल्याला हे साफ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, छान असं थोडंसं एखादा कापड ह थोडं ओलं करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला हे साफ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, आता तो मी केक फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवला होता. आता जो मी स्पॉन्ज काही काढून ठेवला होता त्याचा मी आता हा कपकेक रेडी करणार आहे. तर बघा, याच्यामध्ये मी छान असं सोकिंग करून घेतलेलं आहे, स्पॉन्ज टाकून घेतलेला आहे आणि नंतर काही चॉकलेट कंपाऊंड क्रश केलेलं टाकलं आहे आणि आपण याचा आता कपकेक बनवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये मी थोडी क्रीमसुद्धा भरलेली आहे आणि अशा पद्धतीचे कपकेक मी हा रेडी करणार आहे. तर बघा, चॉकलेट गनाश टाकून थोडे चोको चिप्ससुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या कपकेकलासुद्धा छान अशी टेस्ट येईल. तर बघा, आता याला आपण डिझाईन करून घेणार आहोत. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही डिझाईन करून घेऊ शकता. तर बघा, या पद्धतीचा हा केक होता, तर मी त्याच पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, आता जे चॉकलेट गनाश मी रेडी केलं होतं ते सर्व याच्यावरती मी ओतून घेतलेलं आहे. आणि हे चॉकलेट बन गनाश मी बनवताना बनवून झाल्यानंतर हे मी गाळून घेतलं होतं, यामुळे खूप छान असं हे चॉकलेट गनाश रेडी होऊन जातं.
तुम्ही पाहू शकता अतिशय हलक्या हाताने आपण हे गनाश या पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर फोटोमध्ये सुद्धा याच पद्धतीनं केलेलं होतं, तर मी त्याच पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही मला नक्की सांगा हा केक त्याच पद्धतीने रेडी झालेला आहे की नाही. आणि जर चॉकलेट गनाश व्यवस्थित स्प्रेड होत नसेल तर तुम्ही थोडा स्पॅच्युला गरम पाण्यामध्ये डीप करून घेऊ शकता आणि नंतर आपण याला छान असं क्लीन करून घेऊ शकतो. तर बघा, आता डेकोरेशनसाठी मी काही डेकोरेशनचं सामान आणलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, तर मी ही स्टिक लावलेली आहे. तर मला हे सर्व आणण्यासाठी टोटल पन्नास रुपये खर्च आला, तरीसुद्धा मी हा केक फक्त तीनशे रुपयाला सेल केलेला आहे. तर बघा, हे चॉकलेट्स काही लावलेले आहेत आणि नंतर शॉर्ट्ससुद्धा आणलेले होते आणि ओरिओ बिस्किटसुद्धा आणले होते. तर ते सर्व याच्यावरती मी व्यवस्थित असं लावून घेणार आहे. नंतर मी काही ओरिओ बिस्किट घेतले होते, त्याच्यावरती मी गोल्डन स्प्रे केला होता आणि तोसुद्धा मी याच्यावरती व्यवस्थित असं लावून घेणार आहे. तर जे आपला कपकेक होता त्यालासुद्धा मी काही हे शॉर्ट्स म्हणजे चॉकलेट बॉल्स लावून घेतलेले आहेत. तर खूप छान असं डेकोरेशन रेडी होणार आहे. तुम्ही पण सांगा तुम्हाला हा केक कसा वाटला. तर बघा, अशा पद्धतीने मी हा कपकेकसुद्धा याच्यावरती ठेवून दिलेला आहे आणि काही शुगर बॉल्स गोल्डन कलरचे ते सुद्धा याच्यावरती टाकून घेतलेले आहेत. तर केकमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने होतं. तर माझ्या आता केकचा फायनल लुक नक्की बघा. तर हा आहे माझ्या केकचा फायनल लुक. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.